नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसायामध्ये मी नेहमी सांगतो की कुत्र्यांपासून आपला गोठा सावध ठेवा. आता प्रत्येक शेतकऱ्याकडे कुत्रा हा प्राणी असतोच घर राखण्यासाठी. आपल्याला माहिती आहे की कुत्रं हे पाळतोच आपण. शेतकऱ्याची आवड म्हणजे कुत्रा आहे, पण तो कुत्रा कधी कधी आपल्या दूध व्यवसायामध्ये घातक ठरतो मित्रांनो. त्याचं कारण कसं असतं, कारण मित्रांनो काय होतं की आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की साईडला की गाय बसलेली आहे आणि गाईच्या पाठीमागून सोट पडतोय, बळस पडतोय. आणि अशा टायमिंगला काय होतं की हा सोट आहे ना कुत्रा चाटून जातो. प्रत्येक कुत्रा, तुम्ही तुमच्या घरचा असू द्या किंवा बाहेरचे कुत्रे जर तुमच्या गोट्यात येत असतील ना, ते कुत्रे हा सोट चाटून जातात. कधी कधी काय होतं की गाईच्या पाठीमागून जे सोट आहे ना ती घाण पडत असते आणि ती घाणसुद्धा ती कुत्रे चाटून जातात. यामुळं काय होतं की आपल्याला गाईच्या पिशवीची कंडिशन समजत नाही. पिशवी जर आपल्याला जर ओळखायची असेल आपल्या गाईची कशी आहे, ती फक्त ह्या सूटवर आपण ओळखू शकतो. जर पांढऱ्या कलरचा लाल कलरचा सूट असेल तर गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन आहे, आणि सूट जर ट्रान्सपरंट असेल तर आपण म्हणू शकतो की गाय हिटवरती आहे, सायलेंट हिटवरती आहे, हे आपल्याला समजतं. पण आपल्याला जर हा सूटच दिसला नाही, शेतकऱ्याला समजा ही सूटच दिसला नाही, तर काय होतं की आपल्याला समजतच नाही की गाय हिटवर आहे किंवा गायची पिशवी कशा प्रकारे आहे. यामुळे काय होतं की गाई बऱ्याच दिवस खाली राहताना आपल्याला गोट्यावरती बघायला मिळतात की बरेच शेतकरी म्हणतात की माझे सहा महिने झालं, वर्ष झालं गाय हिटवर येत नाही किंवा गाय खाली आहे माझी, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष खाली गाई राहतात. याचं कारण म्हणजे काय आहे, कुत्री काय करतात की येतात आणि गाईच्या पाठीमागचा सोट चाटून जातात. यामुळे गाय जी सायलेंट हिटमध्ये गाय असते ना ती समजतच नाही गाय हिटवर कधी येऊन गेली ते. यामुळे मित्रांनो आपला गोठा जर वाचवायचा असेल ना तर गोट्याला एकतर जाळी मारून घ्यायची की जेणेकरून कुत्रे आतमध्ये आले नाहीत पाहिजेत, नाहीतर कुत्र्यांपासून आपला गोठा सावध ठेवायचा की कुत्री गोट्यात आलीच नाहीत पाहिजेत, लक्षात ठेवायचं. आणि ही होतंच मित्रांनो, प्रत्येक टायमिंगला होतं. कारण ह्या व्हिडिओमध्ये मी जे सोट दाखवतोय ना त्याच्या आधी एक दोन मिनटं तो कुत्रा तिथं फिरकत होता, माझा घरचा कुत्रा मग त्या गाईच्या साईडनं फिरकत होता. त्याला माहीत होतं की गाई बसल्यानंतर गाईच्या पाठीमागून घाण पडते आणि ती त्याला चाटायची असते. हे रोजचं त्याचं नियोजन होतं मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ मी टाकतोय की आपल्या गोठा कुत्र्यांपासून सांभाळा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.